नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपला मुंबईमध्ये एक मोठा धक्का दिला आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. निवडणुकीचे वारे आता वाहू लागले आहेत. वेगवेगळ्या पक्षामधून आउटगोईंग इनकमिंग सुरू आहे. अशातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये सुद्धा जोरदार इनकमिंग सुरू आहे आणि यामध्ये आता परत एक भर पडलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबईमध्ये भाजपला जोरदार धक्का दिला आहे. मुंबई भाजपचे माजी उपाध्यक्ष दिलीप माने हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये दाखल झाले आहे. शिवसेनेतील हा पक्षप्रवेश मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये होणार आहे आणि आता त्यासंबंधीचे बॅनरसुद्धा त्या परिसरामध्ये लागले आहे आणि म्हणून आता उद्धव ठाकरेंचा भाजपला एक मोठा धक्का मानला जात आहे. कारण आता यावर्षी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे. विशेष म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांची आता भाजपमध्ये कुचंबना होत आहे आणि उद्धव ठाकरेंचं नेतृत्व त्यांना आवडत आहे, हे महत्त्वाचं आहे. तर ही होती महत्त्वाची बातमी मित्रांनो. तुमच्या या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.